नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरात लक्ष्मी कोणत्या वेळी प्रवेश करते, त्यावेळी आपण कोणते कार्य केले पाहिजे ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करेल, आपलं घर सुखसमृद्धीने भरून टाकेल. घरात लक्ष्मी येण्याची वेळ कोणती असते, मग त्यावेळी आपण काही ना काही चुका करत आहात का? लक्ष्मी आगमनाच्या वेळी जाणून बुजून नसेल पण नकळत का होईना आपल्याकडून काही चुका होत असतात. मग अशा वेळी लक्ष्मी घरात प्रवेश करणार नाही. या चुका टाळून आपण लक्ष्मीला घरात प्रवेश देऊ शकतो, लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला महत्त्वाचं स्थान आहे. लक्ष्मीला धनाची देवी मानलं जातं, त्यामुळे तिची कृपा आपल्यावर व आपल्या घरातील लोकांवर असणं खूप महत्त्वाचं आहे. असं प्रत्येकांना सुद्धा वाटतं की लक्ष्मीची कृपा आपल्यावर झाली पाहिजे. पण लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करण्याचा एक विशिष्ट शुभ काळ असतो. या काळात काही चुका टाळल्या पाहिजेत, अन्यथा लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. ती आल्या पावली माघारी जाऊ लागेल आणि आपल्या घरावर आर्थिक संकट कोसळू लागेल. शास्त्रानुसार देवी लक्ष्मी संध्याकाळी घरात प्रवेश करते. सायंकाळी चार ते सात या वेळेत प्रदोष काळ असतो. या दरम्यान शंकर पार्वती पृथ्वीचे भ्रमण करतात असे शास्त्रात सांगितलेले आहे. त्यानंतर लक्ष्मी भ्रमण करते. शास्त्रानुसार देवी लक्ष्मी संध्याकाळी घरात प्रवेश करते. लक्ष्मी संध्याकाळी सात ते नऊ या दरम्यान घरामध्ये आपल्या प्रवेश करत असते. त्यामुळे संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवला पाहिजे. दरवाजा बंद असल्यास माता लक्ष्मी आल्या पावली माघारी जाते. त्यामुळे संध्याकाळी सात ते नऊ या वेळेत घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवला पाहिजे. जर या काळात दरवाजा उघडा ठेवू शकत नसाल तर आपण ज्यावेळी देवांसमोर दिवा लावतो म्हणजे सायंकाळी साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान आपण देवासमोर दिवा लावला पाहिजे, कारण हा काळ प्रदोष काळ मानला जातो. देवासमोर दिवा व धूपबत्ती लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक शक्ती म्हणजेच माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. जर या काळात मुख्य दरवाजा बंद असल्यास माता लक्ष्मी माघारी जाते. तर मंडळी, याशिवाय संध्याकाळी सातच्या दरम्यान घर झाडून काढणे किंवा फरशी पुसू नये.
कारण हा काळ माता लक्ष्मी घरात येण्याचा असतो. तर या काळात जर आपण झाडून काढत असाल तर माता लक्ष्मीला घरात येण्यासाठी अडथळा निर्माण होतो. घरामध्ये झाडून काढण्यासाठी शुभ वेळ म्हणजे साडेचार ते पाचच्या दरम्यान आपण घर झाडून फरशी पुसू शकता. वास्तुशास्त्रात ही वेळ झाडून काढण्यासाठी अतिशय शुभ मानली आहे, म्हणून याच वेळेत आपण झाडून काढलं पाहिजे. सूर्यास्तानंतर झाडून काढणे, फरशी पुसणे हे अशुभ मानले जाते. जर या चुका जर आपण घरात नेहमी करत असाल तर माता लक्ष्मी घरात पाऊल सुद्धा ठेवत नाहीत, त्या बाहेरच्या बाहेर निघून जातील. तर मंडळी, ज्यांच्या घरात लक्ष्मी प्रवेश करते त्या घराची आर्थिक भरभराट होत असते. कारण ज्यांच्या डोक्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांना आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही, ते सुखी व समाधानी जीवन जगू लागतात. या उलट जे लोक माता लक्ष्मीला नाराज करतात, आपल्या वागण्यातून माता लक्ष्मीला नाराज करतात, त्यांना आयुष्यभर पैशाची कमतरता भासू लागते. ज्यांच्या घरात लक्ष्मी प्रवेश करते त्या घराची आर्थिक भरभराट होत असते आणि त्यांना कधीही पैशाची कमतरता भासत नाही. ज्या घरात नेहमी क्लेश, वादविवाद सुरू असतात त्यांच्या घरात लक्ष्मी जात नाही. तर मंडळी, घर म्हटलं की घरात वादविवाद होतातच, पण लक्ष्मी घरात येण्याच्या वेळी म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर आपण जेव्हा देवाबत्ती करत असतो त्यावेळी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. त्यावेळी तर निदान आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाहीत याची मात्र काळजी घेणे महत्त्वाचे आहे. कारण आपण आपल्या घरामध्ये सगळी कामं स्वच्छ व नीटनेटके करत असतो, देवांची भक्ती करतो, व्यवस्थित देवपूजा करतो, मनोभावे देवांची पूजा करतो, पूजापाठ करतो, ग्रंथ वाचतो. पण लक्ष्मी घरात येण्याच्या वेळी जर आपण अशी चूक करत असाल तर माता लक्ष्मी दारापर्यंत येतील पण घरात प्रवेश करणार नाहीत. म्हणूनच लक्ष्मी घरात येण्याच्या वेळी लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी अशा चुका चुकूनही करू नका. तर मंडळी, ज्या घरात नेहमी क्लेश, वादविवाद सुरू असतात त्यांच्या घरात लक्ष्मी जात नाही. कारण माता लक्ष्मी ज्या घरात शांतता आहे, समाधान आहे, अशा घरातच त्या वास करतात. ज्यांच्या घरात अस्वच्छता असते अशा ठिकाणी सुद्धा माता लक्ष्मी पाऊल ठेवत नाहीत. म्हणून घराचा दरवाजा स्वच्छ ठेवावा, दरवाजावर रांगोळी काढली पाहिजे, मुख्य दो मुख्य प्रवेशद्वाराला शुभ वस्तूंनी सजवलं पाहिजे, आपल्या मुख्य दरवाजाला तोरण लावलं पाहिजे. आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानाचं तोरण आपण आपल्या दरवाजाला लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार हे अतिशय शुभ मानलं जातं. जर आपण आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं तोरण लावू शकत नसाल तर आपण आर्टिफिशियल फ्लावरचे तोरण लावू शकता. मुख्य प्रवेशद्वाराला स्वस्तिक अवश्य लावलं पाहिजे किंवा मुख्य प्रवेशद्वारावर शुभलाभ अवश्य लिहिलं पाहिजे. मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्यावर लक्ष्मीची पावलं आपण काढली पाहिजे. प्रत्येक स्त्रीने उंबऱ्याची पूजा केली पाहिजे. अशा घरात माता लक्ष्मी हसत हसत प्रवेश करते.
ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ज्या घरातील स्त्रिया नियमितपणे उंबऱ्याची पूजा करतात त्यांच्या घरात सुख समृद्धी टिकून राहते. तर मंडळी, ज्या घरातील लोक साडेपाच ते साडेसातच्या दरम्यान सायंकाळी झोपत असतात किंवा बेडवर बसलेले असतात किंवा घरातील स्त्रिया दरवाजावर बसून गप्पा मारत असतात, अशा वेळी माता लक्ष्मीला घरात प्रवेश करण्यासाठी अवरोध निर्माण होतो. अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाहीत तर त्या दारातूनच माघारी फिरतात. तर मंडळी, या गोष्टीची काळजी मात्र विशेष घेतली पाहिजे. म्हणूनच स्त्रियांनी सायंकाळच्या वेळी दरवाजावर मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर कधीही बसू नये. संध्याकाळी तर माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करतात, पण वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मी सकाळी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा घरात प्रवेश करते. ज्या घरातील लोक लवकर उठतात आणि सकाळी सर्व कामं लवकर करतात अशा घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी लवकर प्रवेश करते. ज्या घराचा मुख्य दरवाजा लवकर झाडलेला असतो, दरवाजावर पाणी शिंपडलेलं असतं, तसेच रांगोळी काढलेली असते किंवा चौकटीची पूजा केलेली असते, त्या घरात माता लक्ष्मी शंभर टक्के प्रवेश करते. तर मंडळी, लक्ष्मीला स्वच्छता व पवित्रता अत्यंत प्रिय आहे. म्हणून त्या ज्या घरात स्वच्छता व पवित्रता दिसते त्या घरात आवर्जून प्रवेश. ज्या घरातील लोक सकाळी लवकर उठत नाहीत, सकाळी लवकर आंघोळ करत नाहीत, कारण वास्तुशास्त्रानुसार घरातील स्त्रिया आठ वाजेच्या नंतर आंघोळ करतात, त्याचबरोबर उशिरा उठतात व आंघोळीच्या आधी स्वयंपाक बनवतात, आंघोळीच्या आधी भोजन करतात, अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्याचबरोबर अशा घराला माता अन्नपूर्णा व माता लक्ष्मी शाप देऊ लागतात, कारण माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा या दोन्हीही समृद्धीच्या देवी मानल्या जातात. ज्या घरातून माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा निघून जातात त्या घराला त्या घरात सुखसमृद्धी राहत नाही, त्या घरात हानी होते, त्या घरात पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही. म्हणूनच आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी स्त्रियांनी लवकर उठावे, नित्य कर्म करावे व चांगले कर्म करून आपल्या घरात लक्ष्मीला प्रवेश द्यावा. मग अशा घरात सुख समृद्धीची कमतरता भासत नाही. व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.